नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. तिच्या केसांवर हलके ओठ फिरवत टेक केअर म्हटलं. त्याची कृती कुठल्याही नाटकाच्या समर्थनासाठी नाहीये, तर मनापासून वाटते तिला. ती आणि विवेक शॉपिंगला जायला निघाली. चार्लीसुद्धा मागे लागला होता, तर सदूने कसं बसं त्याला गार्डनमध्ये फिरायला नेलं. एवढ्या मोठ्या मॉलमध्ये आणि ब्रँडेड दुकानांमध्ये पहिल्यांदाच जाणार होती ती. तिथली चकाचौंध आणि वस्तूंच्या किमती पाहून चक्कर यायची बाकी होती तिला. ती आणि विवेक आता एका ज्वेलरी शॉपमध्ये गेले. तेवढ्यात विवेकला फोन आला. नेटवर्क इश्यू होता बहुतेक, म्हणून तो त्याच्या शॉपच्या बाहेर येऊन फोनवर बोलायला लागला. तेवढ्यातच आपल्या मैत्रिणीच्या बर्थडेसाठी गिफ्ट घ्यायला आलेल्या तानियाची नजर प्रियावर पडली. तर आता पुढे पाहूया. तानिया दुरूनच प्रियाचं निरीक्षण करत होती. मरून कलरचा छानसा कुर्ता, चुडीदार, भरगच्च ओढणी, चांगला महागडा डिझायनर ड्रेस होता तिच्या अंगावर. तिच्या बा बादुसेच आता शरीरावर अंगावर असलेल्या त्या ड्रेसने आणखीनच गोड दिसत होती. तानियापेक्षा दिसायला कितीतरी वरचढ होती ती. तिथे ब्रँडेड कपड्यांवर लागलेले प्राइस टॅग पाहून तिच्या डोळ्यात उमटणारं आश्चर्य अगदी सहज वाचता येण्यासारखं होतं. हळूहळू तानियाचं लक्ष तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्राकडे गेलं. तसंही तिला समोरून पाहून तानियाच्या रागाचा पारा चढतच होता, पण त्या मंगळसूत्राकडे लक्ष गेलं आणि आता थर्मामीटरच फुटलं. त्या मंगळसूत्रावर आपला अधिकार होता. विवेकच्या आयुष्यातली बाई बायकोची जागा आपली होती, जी प्रियामुळे आपल्यापासून दुरावली. फक्त तिच्यामुळे विवेक आपल्यापासून दूर गेला. त्याची इच्छा नसली तरी आज ना उद्या तो आबासाहेबांच्या आग्रहाखातर लग्नाला तयार होईलच, हा तिच्या भ्रमाचा भोपळा विवेकने आवाज न करता फोडला. पण त्याला फोडणारी टाचणी प्रिया होती. तिच्या दृष्टीने आधी तिला वाटलेलं की खरंच विवेकचं प्रेम असेल, म्हणजे देखावा तसाच तयार केला होता त्याने. पण मग तिने तिच्या वडिलांच्याच म्हणजे मिस्टर राजपूतांचं बोलणं ऐकलं. विवेक कधीच कुठल्या मुलीवर प्रेम करणं शक्य नाही. त्याचा स्वार्थ असल्याशिवाय तो कुठेच इन्व्हेस्ट करत नाही, मग ते पैसे असो, वेळ असो, नाहीतर नातं. प्रिया आणि त्याचं लग्न म्हणजे एक सुद्धा हा डाव आहे. आता एकाच दगडात बरेच पक्षी मारायचा प्रयत्न. एकतर ती खरंच प्रेग्नेंट नाही आणि असली तरी ते मूल त्या त्याचं नक्कीच नाही. विवेक कारखानीस एवढा हृदयाच्या हातून मजबूर होणार नक्कीच नाहीये, जी एका अनाथ गरीब मुलीवर प्रेम करेल आणि मग तिच्यासोबत लग्नही करेल. ते सगळं बोलणं ऐकल्यावर तर तिला विवेकपेक्षाही प्रियाची जास्त चीड आली, कारण तिने त्याला डावामध्ये त्याची साथ दिली नसती तर हे लग्न, हे सगळं रामायण घडलंच नसतं. बस ते सगळे विचार आठवून तिला रागाचा थर्मामीटर फुटला होता आणि ती ताडताड प्रियाच्या दिशेने चालत गेली. हे यू, किमती वाचल्या जात नाही आहेत का, की चक्कर येते प्राइस टॅग पाहून? तिने चुटकी वाजवत प्रियाला उपहासाने विचारलं. प्रिया तर गोंधळली तिला समोर पाहून. ती मिस्टर राजपूतांची मुलगी आहे हे समजायला तिला काही वेळ लागला. तसेही तुझ्यासारख्या सडकछाप मुलींची लायकी नाहीये इथे अशा ठिकाणी येऊन शॉपिंग करायची, तानिया त्या ब्रँडेड शॉपच्या आजूबाजूला पाहतच म्हणाली. तुम्ही हे सगळं मला का बोलताय? प्रियाला विषय वाढवायचा नव्हता. ए, चुप्प बसायचा आणि नजर खाली. कोणाच्या जीवावर उडतेस ना? हे विवेकच्या पैशांचा माज दाखवत आहेस का? हे बघ, हे बघ, मला ना नाही बोलायचं तुमच्यासोबत. तिला कुठलाच तमाशा नव्हता करायचा तिथे. तिने तानियाला टाळून समोर येऊन पाऊल टाकलंच होतं की तानियाने तिच्या हातातला हिसका ठेव देऊन तिला थांबवलं. How dare you, मला इग्नोर करून जातेस या तानियाला राजपूतला? किंमत कशी आहे तुझी? तुझ्यासारख्या मुली माझ्या घरी पोछा मारायचं काम करतात. विवेकने हे काळे मणी काय बांधले तुझ्या गळ्यात? खरंच तू स्वतःला त्याची बायको समजायला लागलीस की काय? तुझी लायकी तरी आहे का ग या घरच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवायची? हे हे जे महागडे कपडे, हे दागिने घालून मिरवतेस ना, त्या सगळ्यांसाठी किती पैसे मोजलेत विवेकने? शेवटचं वाक्य तानिया अगदी हळूच हसून डिचवल्यासारखं आता म्हणाली. तिच्या प्रश्नावर प्रिया शांत होती, पण मनात मात्र धाकधूक सुरू झालेली. बोल ना, आता का गप्प बसलीस? किती रुपयांचा चेक लिहून दिला आहे विवेकने हे नाटक करण्यासाठी आणि तुझ्या पोटातलं हे पाप लपवण्यासाठी? नेमकी डील तरी आहे का तुमच्यामध्ये? तानियाच्या या प्रश्नावर प्रियाला आता घाम फुटला होता. हातपाय लटपटायला लागले, घशाला कोरड पडली. काल रात्रीपासून स्ट्रेस पुरला होता तिला आता. त्यात आता या तानियाच्या अशा वागण्याची, बोलण्याची भर पडली. विवेक कारखानेसांची बायको बनण्याचं नाटक करते आहे. किंमत तर चांगलीच मिळाली असेल नाही? असं कसं काही नाही आहे आमचं, खरंच आमचं प्रेम आहे एकमेकांवर. ती असं बोलणार बस हिंमत करून ती बोलली होती. हे बोलताना तिचा आवाज थरथरत अडखळत होता. या सगळ्या भीतीच्या मुळाशी कारण एकच होतं, ते म्हणजे आबासाहेब, आजीसाहेब आणि आता विराज. तानिया ज्या प्रकारे बोलत होती तिला खरं कळलं की काय आणि तिने जाऊन घरी सगळ्यांना सांगितलं तर काय होणार या विचाराने धडधड शिगेला पोचली होती तिची. मिस तानिया राजपूत, यापुढे एकही शब्द मी नाही ऐकणार आहे. आजीसाहेब किंवा आबासाहेबांविषयी एक जरी वाकडा शब्द तोंडातून काढला ना तर जीभ हासडून हातात देईल. रागाने लाहीलाही झाली तिच्या अंगाची. अरे वा, फारच पुळका आलाय वाटतं तुला त्या म्हाताऱ्यांचा. त्यांच्याकडूनही पेमेंट मिळतंय की काय? तानियाने पुन्हा एकदा कुत्सितपणे विचारलं. मला त्यांच्याकडून काय मिळत आहे हे तुला सांगून कळणार नाही, कारण तेवढी लायकी नाही आहे तुझी. तोकड्या कपड्यांसारखे तुझे संस्कार, माणुसकी ही तोकडीच आहे. आपल्या आजी आजोबांच्या वयाच्या माणसांबद्दल असं बोलावं याची अक्कल नाही आहे तुला. खूप पैसा आहे ना तुझ्याकडे, मग ते पैसे मोजून थोडेसे मॅनर्स विकत घेता येतात का? त्या मॉलमध्ये बघ कुठेतरी. प्रिया तानियासमोर बोट नाचवत म्हणाली. सरळ सरळ इज्जत काढली होती प्रियाने तिची आता. तेवढं बोलून ती तिथून जायला निघाली तर प्रियाने एवढं सगळं सुनावून म्हणजे खूप मोठा अपमान झालेल्याचं तानियाला कळलं. कुठेही प्रियाला खरी ख खरी खोटी सुनवायला आली होती आणि आता तिच्याकडून चार शब्द ऐकून घ्यावे लागले. तिचा राग आता सातव्या आसमानावर गेला होता. प्रिया सोबत काय करू आणि काय नाही असं झालेलं तिला. ए चुप, आणि "Cheap girl, how dare you" म्हणत ती आता तावातावाने प्रियाच्या मागे गेली आणि तिला मागूनच जोरदार धक्का दिला. प्रिया तेव्हा ऑलमोस्ट त्या जिन्याच्या स्टेअरकेसवर उभी होती. धक्का लागून खाली आपण घरंगळत जाणार या भीतीने तिचा जीव कंठाशी आला. तिने डोळे घट्ट मिटले, पण दुसऱ्याच सेकंदाला कोणीतरी तिच्या खांद्याला धरून तिला सावरलं. आता धडधडत्या काळजीने तिने मान वर करून पाहिलं तर तिथे विवेक खूप काळजीने तिच्याकडे पाहत होता. Are you okay? त्याने तिला नीट उभं करतच आता विचारलं. तिने मानेनेच हो म्हटलं. प्रचंड घाबरली होती ती. स्वर्गाला आता पूर्ण घाम फुटला होता. अग अंग अंग थरथरत होतं. त्याने तिला नीट उभं केलं. खिशातून रुमाल काढून तिच्या कपाळावर घाम पुसला आणि अतिशय रागाने तानियाकडे पाहिलं. त्यावेळी जाळ होता त्याच्या डोळ्यामध्ये. तानियाने प्रियाला धक्का दिला त्यावेळी तो जस्ट दोन पायऱ्या खाली होता आणि हे दृश्य त्याने त्याच्या डोळ्याने पाहिलं होतं. जर त्याने सावरलं नसतं तर काय झालं असतं? त्याच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या. रागाने त्याच्या गोऱ्या कपाळावरच्या आणि मनगटावरच्या शिराही स्पष्ट दिसत होत्या. डोळे लाल झाले होते. दातावर दात घट्ट रोवून तो तानियासमोर येऊन उभा राहिला. त्याचा तो अवतार पाहून आता तानियाच्या चेहऱ्यावर बारा वाजले. कसाबसा औंढा गेला होता तिने. त्याच्या दृष्टीने सौम्य असलेल्या रागाच्याही आधी दोन तीन वेळा दर्शन घडलेलं तिला, पण आता तर रौद्ररूप धारण केलेलं त्याने. बहुतेक तिच्या वागण्याचं स्पष्टीकरण द्यायला किंवा तिची काही चूक नाही हे सांगायला तिने तोंड उघडलं होतं की त्याने तिला आपल्या हाताचा पंजा दाखवत गप्प राहायला सांगितलं आणि दुसऱ्या सेकंदाला विवेकची पाचही बोटं तानियाच्या गालावर उमटली होती. दिवसा तारे दिसणं काय असतं हे त्यावेळी तानिया शंभर टक्के अनुभवत होती. विवेकने जे केलं हे पाहून प्रियाला आणखीनच भीती वाटायला लागली. तानिया आता सुन्न झालेली. काही क्षण लागले तिला वास्तवात परत यायला. कानातून धुवा निघत होता. तानिया, तू एक मॅनरलेस, लाडाने बिघडलेली स्वार्थी मुलगी आहे हे तर माहितीच होतं, पण मला पण त्याचवेळी तू इतकी निर्दयी आणि क्रिमिनल माइंडेड आहे हे आज कळलं. त्याच्या तोंडातून शब्द नाही तर बंदुकीच्या गोळ्या सुटत होत्या. विवेक, तू माझ्यावर हात उचलला, तेही या सडकछाप मुलीसाठी. डोळ्यातल्या पाण्यासकट अपमानाच्या पुढे जळत धुमसत असणाऱ्या त्या तानियाने तरीही हिंमत केली विचारांची. दुसऱ्या गालावरही हवी होती बहुतेक. Shut up, not a single word. कुणीही ऐरीगैरी मुलगी नाहीये ती. ती बायको आहे माझी, Missus Priya Vivek Karkhanis. Don't you dare again. त्याने एका बोट तिच्यासमोर नाचवत इशारा करत तिला वॉर्न केलं. Do you think that I am a blind? माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे मी. तू धक्का देऊन प्रियाला या पायऱ्यांवरून खाली पडणार पाडणार होतास. ही माझी धमकी समज, नाही तर आणखीन काही. इथून पुढे लांब राहायचं तिच्यापासून. तुझी सावली जरी तिच्यावर पडली ना तर माझ्या एवढा वाईट कोणीच नसेल. आणि मी माझे शब्द फिरवत नाहीये. तुझ्या डोक्यात फिट करून ठेव हे. तिच्या कपाळावर दोन बोटं आपटत प्रचंड आवेशात तो म्हणाला.
तो प्रियाकडे जात तिच्या खांद्यांवर हात ठेवत तो हळूहळू पायऱ्यांनी तिला खाली घेऊन आला. ती अजूनही हिप्नोटाईज झाल्यासारखी त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. त्या क्षणी त्याने तिच्यासाठी घेतलेला स्टँड त्याच्या नाटकाचा भाग आहे का आणखीन काही खरंच कळत नव्हतं तिला. तानिया तिच्यासोबत जे वागली त्यानंतर त्याची एवढी हर्ष स्ट्रॉंग रिॲक्शन फक्त करायच्या लग्नासाठी आणि कराराच्या बायकोसाठी नक्कीच नव्हती. विवेक प्रियाला घेऊन त्या शॉपच्या बाहेर आला तर समोरून विराज येत होता. आता विराजचा नंबर होता. अरे भाई, तू इथे? I told you तिच्यासोबत राहशील, तिची काळजी घेशील. Why you left for her alone? जर जरा वेळासाठी बहिणीला एकटं सोडलंस म्हणून भाई एवढं काय रिॲक्ट करतो आहे हे विराज त्या समजण्यापलीकडे होतं ते की स्वाभाविकच होतं. अरे भाई, ॲक्च्युली मला फोन आला आणि आत रेंज नव्हती म्हणून मी बाहेर आलो आणि मग इथे राहुल भेटला मला, जो जस्ट त्याच्यासोबत बोलत होतो. पण मग प्रियाला पण बाहेर घेऊन जायचं ना? कमॉन भाई. अरे वहिनी काय लहान आहे का? त्याला अजूनही विवेकचं वागणं अति पझेसिव्ह वाटलं. वहिनी, तुला बरं वाटत नाहीये का? त्याचं लक्ष प्रियाकडे गेलं. चेहऱ्यावर घाम जमा झाला होता. चेहराही अगदी कोमेजून गेला होता तिचा. विवेकच्या आवाजाचा आता आताचा पीछामागे ती तानिया जे काही मा बोलत होती त्यातून मनात उत्पन्न झालेली भीती, जरा वेळापूर्वीचा घडलेला प्रसंग आणि कालचा अतिस्ट्रेस या सगळ्यांची संमिश्र प्रतिक्रिया म्हणून तिला इथेच चक्कर आली. ती खाली कोसळणार तोच विवेकने तिला आपल्या मिठीत धरलं. वहिनी, वहिनी, काय झालंय तुला? तिला असं चक्कर आलेलं पाहून विराज काळजीत पडला. तिला सोडून गेलास तेव्हा अगदी व्यवस्थित होती ती, मग एवढ्या कमी वेळात कसं काय घडलं की तिची अशी अवस्था झाली? विराज, कम फास्ट, गाडी काढ. त्याने प्रियाला उचलून घेतलं आणि ऑलमोस्ट पळतच तिथून गाडी जवळ आला. तिला गाडीत ठेवून त्याने गाडी हॉस्पिटलच्या दिशेने पळवली. मिस्टर कारखानीस यांना कुठला स्ट्रेस आहे का? तिला तपासल्यावर डॉक्टरांनी विवेकला विचारलं. No. What happened to her? She collapsed suddenly. हायपरटेन्शनमुळे B P shoot झालाय त्यांचा. पल्स रेटसुद्धा कमी झालाय. मी आता सलाईन लावलंय, त्यातून काही औषधही देतोय. थोड्या वेळाने शुद्ध येईल त्यांना. पण प्रेग्नन्सीमध्ये असल्या सिच्युएशन डेंजरस प्रूव्ह होऊ शकतात. मिसकॅरेज होण्याचे चान्सेस वाढतात अशाने. सो प्लीज जेवढं शक्य होईल तेवढा स्ट्रेस फ्री ठेवा त्यांना. Yes doctor, I will take care. डॉक्टरांच्या केबिनमधून बाहेर येऊन तो प्रियाला ठेवलेलं त्या रूममध्ये आला तर ती निपचित बेडवर पडून होती. तिला असं पाहून हृदयात काहीतरी टोचल्यासारखं वाटत होतं त्याला. अस्वस्थता, बेचैनी, काय नाव द्यावं हे कळत नव्हतं. पण तिच्या तशा अवस्थेचा त्रास होत होता त्याला. कालही जेव्हा ती रडून रडून त्याला आपण निर्दोष आहोत म्हणून सांगत होती त्या क्षणी सुद्धा तिचं रडणं, स्वतःला त्रास करून घेणं त्याच्याने बघवलं गेलं नाही. एरवी चार व्यक्ती सोडल्या तर बाकी सगळ्या जगासाठी भावनाशून्य होता तो. मग प्रियासाठी वाटणारी ही तळमळ नेमकी कशासाठी होती? माणुसकी की आपली त्यापलीकडे आणखीन काही? एकवर तिच्याकडे पाहून त्याने केसातून हात फिरवला. तेवढ्यातच विराजचा आवाज आला, भाई, I am sorry, पण मला खरंच माहिती नव्हतं की वहिनीची तब्येत बिघडेल. I am I swear भाई, तिला सोडून गेलो तेव्हा अगदी ती नीट होती. विराजच्या आवाजात अपराधीपणा होता. It's okay Viraj, चूक माझी तुझी नाहीच आहे, चूक त्या तानियाची आहे आणि I am swear I will not spare her. तिच्या चुकीसाठी मी तिला सोडणार नाही आहे, असं म्हणाला तो. तानियाची चूक होती? विराजने आश्चर्याने विचारलं. मग विवेकने त्याला थोडक्यात सगळं सांगितलं. मिस्टर राजपूत यांनी येऊन केलेला तमाशाही त्याने विराजला सांगितला. तसंही आज ना उद्या त्याला सांगावंच लागणार होतं. ओ my God, मी तर स्वप्नातही विचार केला नसता की राजपूत अंकल आणि ती तानिया असंही काही वागेल. शेमलेस पीपल, किती करप्ट माइंड आहे यांचं. आबासाहेबांनी किती मदत केली आहे या लोकांना. सगळ्या गोष्टींचा हिशोब घेईल मी विराज, अगदी इंटरेस्ट सकट. पण भाई, तू कसा काय तिथे आलास? विवेकची एक मीटिंग त्याच एरियात होती. त्या मॉलमध्ये असलेल्या मोठ्याशा ऑफिस एरियामध्ये त्याने ती ट्रान्सफर करून घेतली होती. मीटिंग आटपून तो बाहेर निघतच होता की त्याला वरच्या फ्लोअरवरून ट्रान्सपरंट काच असलेल्या त्या दुकानात तानिया आणि प्रिया दोघीही सोबत दिसल्या. धोक्याची घंटा समजून तो पटापट त्या दुकानात पोहोचला आणि सुदैवाने अगदी वेळेवर. Thank God भाई, तू वेळेवर आलास. आपण पोलीस कंप्लेंट करूया. Don't worry Viraj, याच कामासाठी पोलिसांना त्रास द्यायची गरज नाहीये. त्याने फोन काढून खिडकीजवळ जात सदानंदाला काही सूचना दिल्या. मागे वळून पाहिलं तर प्रिया जाग आलेली होती, तर विराज तिच्या बाजूला बसून तिच्या मूड लाईट करण्याचा प्रयत्न करत होता. सलाईन संपलं तसं ते दोघांनी तिला घेऊन गेले होते. तर तिच्या हाताचं बँडेज पाहून आबासाहेब आणि आजीसाहेबांचा चेहरा काळजीने भरला. काय झालंय प्रियाला? त्यांनी समोर येत विचारलं. तर विवेकच्या आधीच विराजने सगळा वृत्तांत सांगितला. तानियाच्या या अशा वागण्यामुळे तिने आपल्या पायावर आणि आपल्या बापाच्या पायावर एक सोडून दोन दोन कुऱ्हाडी मारून घेतल्या होत्या. तर आता मात्र आजीसाहेबांनी प्रियाला तिच्या खोलीत नेलं. मंदाने ज्यूस आणला, तो तिला जबरदस्ती आता प्यायला लावला. प्रिया आत गेल्यावर आबासाहेबांनी लागलीच जगदीश राजपूतांना फोन लावला. इतक्या दिवसांनंतर आबासाहेबांनी पुन्हा फोन केला म्हणून जगदीश राजपूतांच्या आता आशा पल्लवित झाल्या होत्या. पण ते वसंत ऋतू काही क्षणच टिकला असेल ना तसं. नमस्कार आबासाहेब. जगदीश, आजवर आपले जुने संबंध जाणत तुझ्या वडिलांची पुण्याई पाहत तू केलेला कारनामा दृष्टीआड करण्याचा प्रयत्न करत होतो. पण आज तुझी मुलगी जे काही वागली आहे ना ते माफीच्या सुद्धा लायक नाही. यापुढे तू किंवा तुझ्या मुलीने माझ्या परिवाराकडे, माझ्या मुलांकडे वाकडी नजर टाकली तर माझ्या एवढा वाईट कोणीच नसेल. हा शब्द आहे आबासाहेब कारखानीसांचा. तेवढं बोलत आबासाहेबांनी फोन ठेवून दिला. आबासाहेब, don't वरी, काळजी करू नका, मी आहे ना. विवेक आता आबासाहेबांसमोर येऊन उभा राहिला. तसा आता कितीतरी वर्षांनी आज त्यांनी त्याला जवळ घेत मिठी मारली. विराजसाठी हा देखावा दुर्मिळच होता. तसाही हळवा होता तो. त्या दोघांना पाहून त्याच्या डोळ्यात पाणीच उभं राहिलं. विवेक रूममध्ये आला तर प्रिया आपल्याच विचारात हरवलेली त्याला दिसली होती.
तो तिच्या जवळ गेला. डोंट वरी, घाबरू नकोस. ती तानिया तुझं काहीही वाकडं करू शकणार नाही. विवेकने तानिया फक्त प्रियांना धक्का देऊ देताना पाहिलं होतं. त्याआधी तिने केलेली बडबड त्याला माहिती नव्हती. तर मिस्टर कारखानीस, तानिया मला म्हणाली की आपलं लग्न फेक आहे, पैशांसाठी करते आहे मी हे सगळं. तिने हे सगळं येऊन आजीसाहेब, आबासाहेब आणि विराज भाऊजींना सांगितलं तर? ती भेदरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत होती. त्याने एक मंद स्माईल केली. तिच्या त्या चेहऱ्याचं निरीक्षण करून तिच्यातला निरागसपणा, निर्मळपणा, सच्चेपणा त्याच्यातला विवेकमध्ये उलथापालथा घडवून आणत होता. जसं दिव्याच्या जो ज्योतीने मेण वितळत जातं तसाच कठोर भावना शून्य विवेक कारखानीस तसा वितळायला लागला होता. बहुतेक प्रिया नावाच्या निर्मळ ज्योतीमुळेच. ती फक्त पाण्यात खडे मारून पाहत होती, दुसरं काहीच नाही. आणि कायम लक्षात ठेव, कोणी काही म्हणू दे, कुठेही आ कुठलेही आरोप लावू दे, जोवर तू माझ्यासोबत आहे, आपण सोबत आहोत, या सगळ्या आरोपांना काहीच अर्थ नाही आहे. तिला आयुष्यभर प्रयत्न करू दे, पण ती शेवटपर्यंत काहीच सिद्ध करू शकणार नाही आहे, असं म्हणत त्याने तिचा हात हलकेच आपल्या हातात घेतला. त्याचा उबदार तळव्यांचा स्पर्श तिच्या हातांना झाला. त्याने दुसऱ्या हाताने तिचे केस नीट केले. ती मात्र पुतळ्यासारखी तिथे बसून होती आणि तिच्या कानात फक्त त्याचे ते शब्द फिरत होते, तिला आयुष्यभर प्रयत्न करत राहू दे. म्हणजे म्हणजे ही साथ, ही सोबत आयुष्यभरासाठी होती का? तिच्या डोळ्यात अनेक प्रश्न होते, त्याची उत्तरं ती विवेकच्या डोळ्यात शोधण्याचा आता प्रयत्न करत होती. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.